ओके, चला, ही सगळी फॅमिली आहे, पूर्ण फॅमिली मेंबर्स आहेत, आई आहे.
चाललो आम्ही आमच्या गावाहून पाय पायी चालत जायला लागतं. कुठं आहे?
फाटा.
घनसावंगीला जायचंय फाट्यावर पायी पायी.
अरे बाबा.
पायी पायी. आमच्याकडे गा हा मोहपुरी फाटा.
मोहपुरी फाटा आहे ना?
आमच्याकडे गाड्या घोड्या नसत्यात इकडे असं.
गाडी वगैरे नाहीये इकडं, पाय पायी चालायला लागतं. इथून तिथून किती किलोमीटर आहे?
तीन किलोमीटर पायी जावं लागतं.
नाही, अशातली गोष्ट नाही आहे, रिअल हकीकत सांगतोय because.
तीन Kilometre, तीन किलोमीटर, तीन किलोमीटर. पाहुणे कशाला एक सुन लेक नातरुड बाई जयश्री.
मला नाही ओळखलं.
हा, पाहुणे नाही, आपलेच आहेत. जयश्री बा तिकून येता बोला, तिकून येता बोला.
आईची खूप सारी ओळख आहे, बरोबर ना?
हा, चला चला चला. गावचे लोक बोलतात सगळे येतानी जातानी.
आईला सगळे काही ओळखतात. हम्म.
ओळख सगळी.
बरं आहे ना, आईची सगळी ओळख वगैरे.
माहेर आहे सगळं माहेर.
मी कुठे जाऊ बरं?
आणि खरं काय खरं काय तुम्हाला माहिती का?
असं असं सगळं हा.
हा.
ह्यांना कोणीच ओळखत नाही गावामध्ये.
ओळखते.
नाही ओळखीत कोणी हे.
यायला गावामध्ये कोणीच ओळखत नाही.
चष्माच काढतो बरं.
ह्यो तिसरी पासून टाकला होता सुकापुरीला हॉस्टेलला.
म्हणजे
हा.
त्याच्यामुळं हा हॉस्टेलला ठेवला होता, कारण ह्यो लय भांडणं करीत होता म्हणून टाकलं होतं ग- ग- याला ग- सुकापुरीला.
हॉस्टेलमध्ये मला कोण ओळखत नाही.
सुकापुरीतून काढलं.
हम्म.
जयश्री झाली सातवी पास. मग हे दोन भाऊ अण्णा सुनीलराव आणि हे तिघ जण घोली करून ठेवले होते अंबडला.
ओके.
त्याच्यामुळे याला कोणी ओळखीतच नाही गावामध्ये.
पहिलं दाखवा, पहिलं बघा, इकडे
हो, हे
<laughs>
बघा ना एक
पहा गोठा, हे बैल गाई, हे खेड्याचं सगळं हे.
बघा बैल. हे खेळायचं सगळं वातावरण आहे मित्रांनो, खूपच चांगलं आहे, है ना?
मग हो. अरे अरे, गाडी गेली पण जाऊ दे आता, पायी पायी जाते तर गाडीवर गेला असतं बघ.
अरे यार, गाड्या वगैरे. आणि मेन काय माहिती आहे का, आपण गावी राहत नाही ना, बाईक घ्यायला काय यार, बाईक घेऊ शकतो आपण.
मला पाठवा मग, मला काही दिक्कत नाही.
बरं एक नाही, बाईक घ्यायला पाहिजे होती है ना?
आ.
बाईक पाहिजे होती एक.
होती ना, ठुकलेली नाही का?
बाईक आता टाकली नाही का मोडून तोडून फोडून घेतलेली बाईक. रोज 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 घ- घर ते फाटा, घर ते फाटा, घर ते फाटा.
आमच्या गावापासून फाटा लय लांब आहे आणि तिला खूप असं चालत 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 जायला लागते.
हो.
आम्ही आलो तिथं कंटाळून जातो, यायचं जायचं.
अं,
त्याच्यामुळं मग हे वडीला नग वडी गाव आहे आमचं, वडी रामस गाव.
वडी रामस गाव.
ही माझी सून, माझा मुलगा, माझी लेक, माझे नातू.
सगळेच आहेत है ना?
आई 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 पाठवून येली आहे.
सगळी सगळी माझी फॅमिली. हा. याली रिकामी.
बघा बघा, बोला बोला.
हा. बर.
आता आम्ही चाललोय घनसावंगीला.
हा, घनसोलीला चाललो होतो आम्ही आता.
ते काय आहे, आ, माझी ती भाची आहे ना, तिला झालं
गाडी यायला लागली साईडला रस्त्याने चालत.
अरे डुगाई घेईल का प्लीज?
मुलगा.
काय काय घेतलं दाखव जरा मला वरती. काय ते?
हे अ, कमरेची साखळी आहे.
चांदीचं कंबरची साखळी आहे, ओके.
आणि हे रमाने केलंय अ, चांदीचा गोड पाणी गजगा.
हा, ओके, ठीक आहे. फायनल झालं ना?
पाणी.
आणि त्याच्यानंतर काय घेतलंस परत तू आपलं पायातलं?
ते नको, ते नको.
ओके, ठीक आहे.
काय टाकून पाहिजे.